मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या राज्याचा मानधन आणि केंद्राचा प्रोत्साहन भत्ता मिळून मासिक किमान ₹10,000 हमी एप्रिलपासूनच लागू करण्यासह विविध मागण्या मान्य करण्याच्या मागणीसाठी मंगळवारी आशा कार्यकर्त्यांनी सरदार मैदानातून मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा आंदोलन दिले. मागील मार्चमध्ये झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पात सर्व अंगणवाडी व शालेय जेवण कामगार महिलांना ₹10,000 प्रोत्साहन भत्त्याची वाढ जाहीर केल्याप्रमाणे सर्व आशा कार्यकर्त्यांसाठी घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केली. शहरातील आशा कार्यकर्त्यांना 2,000 रुपयांचा मानधनवाढ द्यावी, 2025च्या जून जुलै महिन्यात केंद्र सरकारने वाढवलेला प्रोत्साहन भत्ता राज्यात लागू करावा अशी त्यांची मागणी आहे. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.